नमस्कार, Ankita s recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे शेंगा पोळी. शेंगा पोळी Kasa banvaayacha ते पाहूयात. इकडे एक किलो शेंगा घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, छोटे असलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही वाटल्यास मोठे असलेले शेंगदाणे घेतले तरी चालेल. याला आपण घोंगरू शेंगाही म्हणतो. हे शेंगदाणे आपण घेतलेले आहेत. आपण इकडे कढई ठेवून घेतला, त्यात शेंगदाणे घालून घेतले आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त शेंगा पोळी स्वादिष्ट आणि गोड अप्रतिम लागते. चला तर इकडे आपण शेंगदाणे छान असे भाजून घेऊयात. सर्वप्रथम अशी ही पोळी थंडीमध्ये सर्दीमध्ये जास्त खावीशी वाटते आणि सर्वात महत्त्वाचं शेंगदाण्यामध्ये रक्त वाढवण्याची आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचे काम करतो शेंगदाणा. शेंगदाण्याचे खूप फायदे आहेत. तर असंच आपण शेंग शेंगाची पोळी बनवूयात. ह्याच पद्धतीने शेंगाचे लाडू पण बनवतात. शेंगदाण शेंगाचे लाडू पण खूप छान होतात, त्याहूनही मस्त हे पोळी होतात. अशा वेगळ्या भन्नाट पद्धतीत बनवणार आहे, तुम्ही पुढे पाहतच राहा. तर इकडे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. अस्सल गावरान आणि चविष्ट अशी आपले रेसिपीज असतात, तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता आपण सर्व शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊयात. छान कलर येऊ द्यायचा आहे. पाहू शकता इकडे छान असं कलर आलेला आहे शेंगदाण्याला. हे शेंगदाणे आपले रेडीच होत आहेत. छान कलर येऊ द्यायचा आहे. छान डाग पडले तर आपले शेंगदाणे स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचा. भाजताना छान चविष्ट होतो. पाहू शकता असेच माझ्या चॅनलवर अनेक वेगवेगळे रेसिपीज अवेलेबल आहेत. पनीर रेसिपी, ऑलवेज गावरान पद्धतीत मुगाची आमटी, पालकची आमटी, सर्व काही आहे. तुम्ही तिकडे जाऊन माझ्या चॅनलवर पाहू शकता. पाहू शकता इकडे शेंगदाणे मस्त असे भाजलेले आहेत. पुन्हा एकदा आपण अर्धा किलो एकदा भाजून घेऊयात. कढई मोठी ठेवून घेतलेलं आहे. अर्धा किलो आधी भाजून घेतलं, आता अर्धा किलो आपण एकदमच भाजून घेऊयात. छान कलर येऊ द्यायचा आहे.
पाहू शकता इकडे हलका हलका कलर आलेला आहेत. आपले शेंगदाणे हेही तयारच होत आहेत. शेंगदाण्याला कलर आलेला आहे. शेंगदाणा किती छान भाजून घेता येईल तितकं छान आपण भाजून घ्यायचं स्लो फ्लेमवर ठेवून, म्हणजे आपल्याला मस्त आणि चविष्ट जर खायचं असेल तर आपण स्लो फ्लेमवरच शेंगदाणे भाजा, कधीही भाजा, पण शेंगदाणे स्लो फ्लेमवर व्यवस्थित भाजायचा. पाहू शकता इकडे शेंगदाणे आपले होतच आलेले आहेत. छान असा डाग पडलेला आहे, कलर आलेला आहे. आता आपण हा शेंगदाणे काढून घेऊयात. मस्त असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ एक पाव किलो घेतलेला आहे. एक किलो शेंगदाणे आहे, तीळ पाव के जी आहेत. आपण तिळाला व्यवस्थित भाजून घेऊयात. तीळ ही छान असं भाजला गेला पाहिजे, छान फुलला पाहिजे, फटफट असा आवाज येतो. छान फुटले ना तीळ तरच आपल्याला छान खमंग असा वास येतो तिळाचा आणि खायला पण खूप छान लागतो. गॅसचा फ्लेम स्लो असायला पाहिजे, नाहीतर तीळ इकडून तिकडे होऊन जातात. हेही स्लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचं. अशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. हिवाळ्यात जास्त करून असं गोड काही खावंसं वाटतो. पावसाळ्यात, हिवाळ्यात आपल्याला सारखं गोड खायची क्रेविंग्स होतात, तर तुम्ही हे अशा पद्धतीने पोळी बनवून ठेवा, आठवडाभर खाऊ शकता तुम्ही. आठवडाभर, महिनाभर चालतो हा पोळी. आपण गव्हाचं पीठ न वापरता मैद्याचं पीठ वापरून बनवायचा, म्हणजे पोळीला काहीही होणार नाही. चला तर इकडे तीळ हलकेसे भाजलेले आहेत, पाहू शकता मस्त असं कलर पण आलेला आहे. आणखीन थोडंसं भाजून घेऊया. तीळ होतच आलेले आहेत. छान असा रेड कलर आला आणि तीळ असे व्यवस्थित फुटले तरच आपलं रेसिपी छान होणार आहे. आपण फिरवत राहायचं, नंतर एक साईडला भाजून जातील आणि एक साईडला भरभर भाजून घ्यावं लागते तीळ. तिळेला टाईम पटपट भाजतात, पण ठेवायचं नसतो, त्याला हात फिरवत राहावं लागतो. तर तो आता आपण एका ताटात काढून घेऊया. तीळ मस्त असे झालेले आहेत हेही भाजून. आता आपण एक किलोचा गुळाचं गूळ घेतलेला आहे.
एक किलो गूळ घेतलेला आहे. आपण हे गूळ आता बारीक करून घ्यायचं. पाहू शकता इकडे आपण गूळ फोडून घेतलेला आहे एक किलो. आता आपण शेंगदाणे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. थंड झालेले आहेत. आता आपण ना हाताने असे सालटे काढून घ्यायचे आहेत. थोडेसे गरम आहेत पण तरी आपण हलके हलकेसे आपण चोळून चोळून आपण शेंगदाण्याचं सालटे काढून घ्यायचं. शेंगदाण्याचे सालटे पूर्ण असे नाही काढायचे, थोडेसे काढायचे आहेत आणि त्याला आता पाखरून घेऊयात. पाहू शकता इकडे पाखरून घेत आहे आपण. पाखरून घेतलेला आहे. आता आपण खाली गूळ घालून घ्यायचं, वर शेंगदाणे आपण घालून घ्यायचा मिक्सरच्या भांड्यात. खाली गूळ आणि वर शेंगदाणे हे असं घालून घ्यायचं आणि मिक्सर लावून घ्यायचा. पाहू शकता इकडे मिक्सर झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्सर करायचं आहे आणि एखाद्या परातमध्ये घालून घेत आहे आपण. त्यात मोठे जाड जाड असतील तर आपण काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर मोठे असतील तर काढून घ्यायचं. खूप असं बारीकही करायचं नाही, मध्यम असा आपलं शेंगदाण्याचं कूट असायला पाहिजे. पाहू शकता इकडे पुन्हा थोडंसं गूळ आणि पुन्हा शेंगदाणे आपण घालून घेतलं. ह्यालाही मिक्सर लावून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण आपण संपूर्ण शेंगदाणे आणि गुळाचा मिक्सर करून घ्यायचा आहे. पाहू शकता इकडे मिक्सर करून घेत आहे मी. हाही मस्त असा तयार आहे. आता आपण पुन्हा काढून घेऊयात. पाहू शकता इकडे आता पुन्हा आपण गूळ घालूयात आणि शेंगदाणे घालूयात. अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता आपलं मिक्सर होतच आलेलं आहे. आता आपण संपूर्ण गूळ घालून घ्यायचा. त्यात आता आपण तीळ घालून घ्यायचं. पाहू शकता शेंगदाणे जे असतील जर मोठे मोठे तर ते काढून घ्यायचं. आता गूळ आणि तीळ हा मिक्सर करून घ्यायचा. लास्ट आहे. एक किलोचा आपण सगळं मिक्सर करून घेतलेलं आहे. आता गूळ आणि तीळ हा मिक्सर करून घेत आहे. पाहू शकता गूळ आणि तीळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण तोही त्यात घालून घेऊयात.
ह्यातच आता आपण काढून घेतलं. आता आपण पाणी गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी, वाटीभरच आपण पाणी, जास्त नाही लागत, वाटीभर आपण पाणी गरम करून घेतलं आहे. थोडंसं पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचं. पीठ नाहीतर पुरण आपण म्हणून बनवून घ्यायचं आहे. शेंगाचं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित फिरवून घ्यायचं. खूप पाणी घालायचं नाही, एकदम थोडंसं पाणी लागतो, तोही कोमट गरम, खूप असं गरमही लागत नाही. पाहू शकता अशा पद्धतीनं होतो आपला शेंगाचे पोळी बनवण्यासाठी शेंगदाण्याचं कूट हा आपण असा बनवून घ्यावा लागतो. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, अप्रतिम होतात. गावरान रेसिपी कधीही अप्रतिम आणि स्वादिष्टच होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता इकडे आपण मस्त असा सगळीकडून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हा कूट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. एक तसा असं मिक्स करून ठेवायचा. आत-, आता आपल्याला हे चार ते पाच तासानंतर आपण हे बनवणार आहे. छान असं तेलही सुटतो. आपण सकाळी करणार असेल तर संध्याकाळी हा आपण असा हे असं आपण बनवून ठे-, घ्यायचं आहे शेंगाचं कूट. सकाळी पोळी बनवताना छान असं तेल सुटतो आणि खमंग अशा पोळ्या बनतात. इकडे आपण एका पातेलीत आपण सर्व काढून घेत आहे. शेंगदाण्याचं कूट आपण काढून घेत आहे संपूर्ण. एक पातेलीत काढून घेतलं. जोही परातीला लागेल तो सगळं संपूर्ण आपण काढून घ्यायचं आहे. तो आपण एका पातेलीत घालून द्यायचा आहे. पाहू शकता हा आता आपला शेंगदाण्याचं कूट आता रेडी आहे. आता आपण ह्याची पोळी बनवायची आहेत. आता पाहू शकता हे आता झाकण लावून ठेवायचं आहे. आपण पुढच्या पाच ते सहा तासात आपण पुन्हा बनवायला घेतलेलं आहे. पाहू शकता इकडे बनवायला घेतलेलं आहे. व्यवस्थित असे गोळे करून घ्यायचे आहेत. खूप असं छोटंही नाही पकडायचं आणि मोठंही नाही पकडायचं. गोळे व्यवस्थित करून घ्यायचे.
आणि इकडे मी मैद्याचं पीठही व्यवस्थित मळून घेतलं आहे. मैद्याचं पीठ वापरलं आहे मी. मैद्याचं पीठ मळून घेतलं आहे छान असा. थोडंसं मीठ घालून आणि थोडंसं तेल घालून आपण मळून घ्यायचं आहे. पाहू शकता. आता आपण पारंपरिक पद्धतीने आपण बनवत आहे पोळ्या. अशाच पद्धतीने बनवायचा. आपलं पारंपरिक आणि गावरान पद्धतीनेच मी बनवत असते कोणतीही रेसिपी. आता आपण हे भरून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट खूप असं जास्त नाही पकडायचा. मैद्याचं पीठ वरून पातळ असं लेर यायला पाहिजे, खूप असं नाही पकडायचं, जास्त नाही घ्यायचं. पाहू शकता अशा पद्धतीने कढईने दाबून घ्यायचं. भरून घेतलेलं आहे. आता आपण भरून घेतलेलं आहे. आता आपण मैद्याच्या पिठात थोडंसं डुबून घ्यायचं आणि गोल गोल असा कढईने लाटून घ्यायचं. छान गोलाकार आपण असं लाटून घ्यायचं पोळी. खायला खूप स्वादिष्ट लागतो. तुम्ही महिनाभर खाऊ शकता. हे अशा पोळ्या एकदा बनवून महिनाभर खाऊ शकता. आता आपण तव्यात घालून घेऊयात. पोळी मस्त अशी लाटलेली आहे. खूप असं मोठाही नाही करायचं, मीडियम आपण पोळी बनवून घ्यायचं आहे. आता आपण पोळी तव्यात घालून घेतला. एक साईडने झालेला आहे. आता पलटून घेऊयात. पाहू शकता इथे पलटून घेतलं छान असं पोळी झालेलं आहे. पुन्हा पलटून घेतलं. पाहू शकता हे तयार झालं आहे आपलं पोळी. ह्या साईडने आणि ह्या साईडने भाजून घ्यायचं. आपली पोळी तयार आहे. आता आपण पुन्हा बनवूयात. आता आपण पुन्हा एक पोळी बनवलेली आहे. तव्यात घालून घ्यायचं. तवा गरमच असायला हवं आपलं. गोल असं छान कढईने लाटून घ्यायचं पोळी. पुन्हा पलटून घेतलं. अशाच दोन ते तीन पोळ्या आपण इथे करून घेणार आहे. खूप असं बनवत गेलं तर खूप वेळ लागतो, व्हिडिओ स्किप करून बनवावा लागतो. ह्या साईडनी झालेलं आहे, आता पलटून घ्यायचं पुन्हा. अशी ही शेंगाची पोळी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पाहत राहा नवनवीन रेसिपीज फक्त आणि फक्त Ankita recipe Marathi या चॅनलवर. तर इकडे पलटून घेतलं, पाहू शकता पोळी आता झालेली आहे. या साईडने थोडंसं शेकून घ्यायचं, मस्त असं भाजून घ्यायचं. स्लो फ्लेमवर आपण छान भाजून घ्यायचं. नंतरने कुरकुरीत आणि अगदी महिनाभर टिकतील अशा आपल्या पोळी बनतात.
इथे पाहू शकता मस्त असे पोळी मी बनवून घेतलेले आहेत. दोन पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. पुन्हा इकडे तिसरी पोळी लाटून घेते. गोल गोल कडे कडेने आपण हे लाटून घ्यायचं. अशा पद्धतीने लाटला तर कडेला असा पीठ येतो, असं पीठ नाही येणार. मैद्याच्या पिठाने आपण बनवलं तर कडेला, गव्हाच्या पिठाने बनवलं की कडेला पीठ येतो. हे अशा पद्धतीने बनवाल तर पीठ अजिबात आलेले नाही आहे. पोळीला पाहू शकता कुठेही कडेला पीठ आलेले नाही आहे. नंतर ना पीठ रबरासारखं होतो. तर अशा पद्धतीने बनवाल तर तुम्ही कधीच नाही होणार पीठ कडेला. आता पुन्हा पलटून घेतलं. पाहू शकता किती सुंदर आणि किती छान अशी पोळी झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा, खूप असा फास्ट नाही ठेवायचा, खूप असा स्लो नाही ठेवायचा. आता ही ही पोळी मस्त अशी तयार होत आहे. पाहू शकता का छान असे डागही पडलेले आहेत. पोळी अशा मस्त पद्धतीने तयार होत आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच पाहत राहा नवीन नवीन.